अहो लय भारी, लय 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 भारी.
लय भारी लय भारी न्यू Home Minister लय भारी, लय भारी लय भारी न्यू Home Minister लय भारी.
क्रांती भाऊजी आलेत आपल्या दारी, अहो क्रांती भाऊजी आलेत आपल्या दारी, अहो लय भारी.
लय भारी लय भारी न्यू Home Minister लय भारी, लय भारी लय भारी न्यू Home Minister लय भारी.
सन्माननीय अशोक भाऊ जगदाळे मित्र परिवार त्यांच्या वतीनं तुम्हा सगळ्यांचं मनापासून सहर्ष स्वागत. आजच्या या सोहळ्याला उपस्थित राहिलात त्याबद्दल तुम्हा सगळ्यांचं धन्यवाद. आणि कुठलाही विलंब न लावता आपण सादर करीत आहोत सन्माननीय अशोक भाऊ जगदाळे आयोजित खेळ रंगला पैठणीचा अर्थात न्यू Home Minister खास तुमच्यासाठी. तर या वहिनींपासून आजच्या कार्यक्रमाची सुरुवात होते. पुरुष मंडळी आता बाहेर जात, हात जोडून विनंती तुम्हाला, सगळ्या पुरुषांना विनंती. ओके, आवाज येऊ दे एकदा सगळ्यांचा, गणपती बाप्पा. तर या वहिनींपासून आजच्या कार्यक्रमाची सुरुवात होते. नमस्कार माऊली, नाव तुमचं?
पूजा शंकर जांभळे.
पूजा
शंकर जांभळे.
नाव काय?
जांभळे.
जांभळे. कुठनं आलात?
मंगरूळ.
प्रत्येकाने कुठनं आलात हे पण सांगायचं. ओके, आता एकदा वहिनींसाठी टाळ्या वाजवा बरं. टाळ्या एवढ्यासाठी वाजवायला सांगितले, तुमच्याकडनं उखाणा ऐकायचा आहे म्हणून. भया प्लॅटचा आवाज येणार रे पिंट्या. हा बोला. उखाणा सगळ्यांना आला पाहिजे. ज्याचा उखाणा हटके असेल त्यांना एक हजारचं बक्षीस. महादेवाच्या पिंडीला म्हटलं की दोन हजार रुपये दंड. हा, लग्न झालंय ना तुमचं? मग यायला पाहिजे की. सगळ्यांनी उखाणा तयार करून ठेवा, तिथं आल्यावर म्हणायचं नाही काय घेऊ. हा, माईक राहू द्या माझ्याकडे, अजून वेळच बसला नाही. हा हम्म हा पुढं बसू का थोड्या वेळ? जो येईल तो घ्या. चला, हा डिस्काउंट तुम्हाला. बोला. बया कसं व्हावं, त्या बिचाराला बी टेन्शन आलं असेल. हा, त्यांचंच नाव घ्यायचंय तुमच्या, ते घ्या. हा
केकवर केक, डबल केक, शंकर लाखात एक.
बर बर. आणि पार्वतीला का दोन का, शंकरला का एक आहे म्हण. हा जी. अरे तुम्ही काय बचत गटाच्या मिटिंगला आले का? हो का?
हा,
माझं नाव संध्या मिथुन भोसले, मी बिजनवाडीहून आले आहे.
माझं नाव क्रांती नाना मळेगावकर, मी मुंबईहून आलेलो आहे. हा, आज आज येताना तुळजापुरात होतो. हा,
एक पाय तळ्यात एक पाय मळ्यात,
जावा सगळे खळ्यात, टेन्शन आलं ह्यांच्या गळ्यात. हा,
मिथुनराव माझ्या गळ्यात.
त्यांना का बांधून फिरत का काय? मी मी तुला I am disco yes जी. काय म्हणता? काय नाही म्हणा काहीतरी. भारत माता की जय म्हणा, चालतंय.
शिवानी अजय पवार, तीर्थ खुर्द.
बर, तिथनं इकडे आले. हा, परत
विठ्ठलाच्या शेजारी रुक्मिणी शोभते, अजयरावांसाठी दीर्घ आयुष्य मागते.
क्या बात है, धन्यवाद. दूध से सफेदी तेरे माँ से आई, रंगीला कपड़ा भी खिले खिले आए, सबकी पसंत निरमा. ह्याला पांढरी शुभ्र साडी आहे म्हणून म्हटलं, जाहिरात झाली हो तुमची. हा बोला.
पल्लवी सुग्रीव जेठी थोर राखेल.
हा नाही, पण ते नावच नाव कळलं का हो तुम्हाला?
राखेल.
काय म्हणले तुमचं नाव?
राखेल. पल्लवी सुग्रीव जेठी थोर.
पल्लवी
सुग्रीव जेठी थोर.
जेठी थोर. अच्छा हा, ते एका लाईन मध्ये म्हणायला लागले, मला सुधारणार नाही नेमकं. हा, पुढे
राखेल.
पुढे
नाव येत नाही.
शिव्या देतो का दोन चार मला? वय म्हणते आहे बिचारी. अहो हा काहीतरी म्हणा ना.
नाव येत नाही.
कुठं आलो?
राखेल.
राखेल
हा.
हाय का? मग राखेल राखेल आतमरे फसलं.
तुमचे कसला
हा, राखेल नावाचं गाव मी पहिल्यांदाच ऐकलं हो. हा, येतच नाही उखाणा.
उखाणा येत नाही.
मी शिकू?
शिकवा.
बर, ओके, नीट लक्ष द्या यांच्याकडं. वाटाण्याची केली भाजी.
वाटाण्याची केली भाजी.
कशाची?
वाटाण्याची.
वाटाण्याची केली का? बरं बर, वाटाण्याची केली भाजी,
वाटाण्याची केली भाजी.
त्यात खोबरं घातलं खिसून खिसून,
त्यात खोबरं घातलं किसून किसून.
आमचे हे गेले होते रुसून. ते नाही, त्यांचं नाव घ्या की. आता ह्यांच्या नवऱ्याचं नाव बी मीच घ्यायचं. तुमचे हे म्हणजे
सुग्रीवर गेले रुसून.
कुठं
सुग्रीवर गेले रुसून.
सुग्रीव नाव आहे का? सुग्रीव वर गेले रुसून. हा हा, आमचे हे गेले होते रुसून,
सुग्रीव हे गेले होते रुसून.
आमचे हे गेले होते रुसून.
हे गेले होते
सुग्रीव म्हणायचं का तुला? त्यांची इच्छाच होती की त्यांच्या नवऱ्याचं नाव मॅच घ्यावं. त्या घरी गेल्या गेल्या म्हणतील भाऊजीने सुद्धा तुमचं नाव घेतलं. हा, आमचे हे गेले होते रुसून,
सुग्रीव गेले होते रुसून.
कुत्र्याने घेतलं चाटून पुसून.
भाजीला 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 म्हणले तुमच्या मनात वाईट आलं, बरोबर आहे का ना वहिनी? हो का, ह्या कसं बघतो? हो हो हो, बोला.
सरोजिनी लक्ष्मण वडणे.
तुमचं नाव, कुठं आलात?
मी कुंभारीहून आले.
बर, किती लांब आहे इथनं?
दोन किलोमीटर.
असे दोन किलोमीटर. हा, पुढे.
जिरीमिरी तांदूळ टाकते पक्षाला.
कशाचे तांदूळ? जिरीमिरी मिसळून तांदूळ टाकता का तांदळाचं नाव जिरीमिरी आहे? हा, असं असं टर्न हा कसलं तांदूळ
कार्यक्रम भरपूर बघितले.
बघितलं का? म्हणून जरा येणार होते ना समोर आल्यावर, ते होते बघितल्यावर. हा, पुढं.
जिरीमिरी तांदूळ टाकते पक्ष
तांदूळ मी पहिल्यांदा ऐकला. मी दिल्ली राईस ऐकला, हैदराबादी राईस ऐकला, चांद तारा ऐकला, त्याने काय इंद्रायणी. हा हा, राशनचा म्हणा ह्यांच्याकडे आणलेला आहे.
साधा तांदूळ म्हण.
घ्या तुम्हाला आहे का ना पांढरा शिपट राशनचा तांदूळ. हा, कुणाला टाकते? कोंबड्याला.
जिरीमिरी तांदूळ टाकते पक्षाला, लक्ष्मण पाटलाचे नाव घेते, क्रांतीनाना मळेगाव साक्षाला.
क्या बात आहे, वा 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 वा. येस. तुम्ही काय बचत गटाचे अध्यक्ष आहेत का? असं पद बचत गटाचे अध्यक्ष असं पद अशी पर्सन. मग हॅलो, हप्ता पाठवा
माझे नाव मनीषा संभाजी सरडे, मी खोताच्या वाडीहून आले आहे.
लवकर माघारी जावा. आशाताई जावा लवकर माघारी. हे लेकरू कुणाचं आहे? तिथे कलेची कुणाचं रडायला लागलं बघा बरं कुणाचं आहे. हा,
घराला असावे अंगण, अंगणात शोभते तुळस, संभाजी रावांचे नाव घेऊन खेळते पैठणीचा खेळ.
जमलं का वहिनी? नाही ना? जावा मेडिकल मधून उंदरा मराच्या गोळ्या घेऊन या, दोन दोन खाऊन टाकू. ते शेवटी जुळलं नाही ना गणित तुमचं, ते यमक यमक शेवटी नाही जुळलं ना हो. यांचं कसं पक्षाला क्रांती नाना साक्षाला, तसं तुमचं नाही की जुळलं गणित. हा, असावं अंगण, अंगणात असावी तुळस. हा,
घराला असावे अंगण, अंगणात शोभते तुळस, संभाजी रावांचे नाव घेऊन चढते आनंदाचा कळस.
वा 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 वा, जम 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 जम. तुमचे पैसे बाकी आहेत माझ्याकडे. हा का, असं बघायला लागलं की माझी उदारी आहे. हा बोला.
माझे नाव रेणुका हनुमंत धुरगुडे.
दुधुडे
धुरगुडे धुरगुडे.
धुरगुडे, बर. हा, ए, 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 पोरं बंद कर की राजा, तुझ्या बी कॅमेरा देत असतील त्यांना हात कर की एकदा.
मी सर
शांत बसा. हा,
मी सरडेवाडीहून आले आहे.
सरडेवाडी, बर. किती लांब आहेत ना?
दोन किलोमीटर.
बर. हा, पुढे.
मराठा आमची जात, भगवे आमचे रक्त, हनुमंत पाटलांचे नाव घेते शिवरायांची भक्त.
क्या बात आहे, काय आवाज दिला?
ठेवलंय. हा जी.
माझं नाव काजल अमोल नन्नवरे.
कोणी ठेवलंय काजल नाव? कोणी ठेवले? चांगलं आहे, विचारण्याचं काम आहे का नाही? चांगलं वाटलं मला. पोरगी झाली तर मी पण काजल नाव ठेवलं. हा, चांगलं नाव आहे. कोणी ठेवलंय?
वडिलांनी.
बरं बरं, त्यांना आवडायची काजल. हा, मग अजय देवगण नाही? हा, बिचारी टेन्शन मध्ये आली ती. हा,
जन्म दिला मातेने, पालन केले पित्याने, अमोलरावाचं नाव घेते पत्नी या नात्याने.
वा, धन्यवाद. नमस्कार नमस्कार नमस्कार.
नमस्कार.
पुढे.
माझं नाव श्रावणी किरण जाधव.
श्रावणी. हा, श्रावण चालूच आहे आता. हा, पुढे.
रायरेश्वराच्या मंदिरात शिवरायांनी घेतली स्वराज्य स्थापनेची आण, किरणरावांचं नाव घेते भगवा आमची शान.
क्या बात है, टाळ्या वाजवूया, छान उखाणा होता. हम्म.
स्नेहल संकेत चव्हाण.
स्नेहल संकेत चव्हाण. पुढे.
मी इथूनच आले मग.
इथून झाले, इथून मग जाऊ आता. हा,
स्वराज्याच्या सुखासाठी सांडले रक्त, तरीही मराठ्यांनी राखला दिल्लीचा तख्त. संकेतरावांचे नाव घेते, शिवरायांचा भगवा भक्त.
क्या बात है, सुंदर सुंदर. एकशे बडकरे उखाणे वाटल्या दोघी तिघींचे. हा,
उषा राघवेंद्र कुलकर्णी.
कसल्या?
उषा रा-
उषा. उषा का? बरं, मला कशा. हा,
मी कसईवरून आले.
कुठनं?
कसई कसई.
हित आहे का? हित चार किलोमीटर आहे का? मला हित दाखवायला लागले. हा, बरं बरं, मी येतो सोडायला तुम्हाला, या इकडे.
असं दाखवलं.
हा, बिचारी इथून का अशी दाखवते. नशीब ह्यांच्या तोंडात बोट गेलं नाही. इकडे या, इकडे या. हा, बोला. तिकडे बघून बोला ना त्यांच्या. ती बी बिचारी अशी बघती. हा,
एका वाफ्यातली तुळस दुसऱ्या वाफ्यात रुजली, राघवेंद्र रावांची माणसं मी सारी आपली माणसं.
बरं, बिचारीनं फुल ऍक्शन विक्शन करून दाखवलं. हा, तुम्ही इंस्टाग्रामला आहेत का? ते रील बनवा ना, गुलाबी साडी आणि लाल दिसते मी छान माझा बावळा.
प्रियंका अभिजित जाधव.
प्रियंका अभिजित जाधव. कुठं आलात?
कसई.
कसं करणं. पुढे.
रायगड बांधाला कारागीर होते कुशल, अभिजितरावांचं नाव घेते तुमच्यासाठी स्पेशल.
क्या बात है, आपलं उखाणा आहे. हाय का नाही वहिनी? युट्यूबला बघितलं माझ्या चॅनलला ना?
बघितलं.
हा, बोला.
श्रुतिका नागनाथ नन्नवरे, राहणार चिंचोली.
असं का? सांगा की सर. नाही, माझ्या लक्षातच नाही ते, काय मी ह्यातच बिघडून गेलो. हा, ते कॅमेऱ्यात दिसताय तुम्ही बोलताय ते. हा,
श्रुतिका नागनाथ नन्नवरे, राहणार चिंचोली. आकाशात उडतो पक्ष्यांचा थवा,
नाही की काही सुद्धा नाही वरती. आणि दिवसा उडतो सांगा, वा रे वा भारीचा, रात्री काय नाही उडत होय. हा
नागनाथरावांचं नाव घेते, उखाणा कशाला हवा.
हा, कशाला उखाणा पाहिजे? सोन्याचे पप्पा या इकडे. सोन्या आहे का नाही का गुड्डी आहे? हा या पुढे बोला.
प्रतीक्षा सचिन शिंदे, मी खोताची वाडीहून आली आहे. आगीचे बगी आगीचे में बगीचे, बगीचे में बंदर, सचिन मेरे दिल के अंदर.
अयो बिचारायला म्हणा आता थोडा बाहेर जा बाबा, पुरुषाचा कार्यक्रम नाहीये, महिलांचा आहे. हा या बोला.
दीपाली अशोक जेटीथर.
अ जेठी तो ह्या ओळखीच्या आहेत का? कोण आहेत त्या?
मी मोठे तीर्थाहून आलेले आहे, तीर्थ बुद्रुक.
आणि त्या त्यांना नाही ओळखत तुम्ही? बरं बरं बरं, चांगलं आहे. हा
गुलाबाच्या फुलाला तीनशे सात पाकळ्या,
म्हणजे मोजून मोजून काढल्या बाहेर. हा तीनशे सात निघाल्या. हा
अशोकरावांच्या घड्याळाला सोनेरी साखळ्या.
क्या बात है, वा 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 वा. येस वहिनी नमस्कार ना. अहो ते लय भारी असतं माहिती आहे का? इकडे बघा, हे सिंगल असं खाली आलं ना, असं करायचं, असं आलं ना असं करायचं. आणि आणि जर शॅम्पू स्ट्रेटनिंग केलं ना काय लागायचं. आणि ज्या बिचारीने आयब्रो केलं ना ते बिचारी असं तोंडाने नाही बोलत, ती कशी बोलते माहिती आहे? मला लय भारी वाटते स्टाईल अशी करायची. बघा यांची पण आहे तशीच आहे, यांची सिंगल वाली आहे. हा काय नाव तुमचं? गुलाबी लावून आले तुम्ही, टेन्शन मध्ये आहेत का? गुलाबी गुलाब छान लावलं, पांढरा आहे, हे प्लास्टिकचा आहे. हा ना हसले बघा, आता हसले, इतक्या वेळ तर रुसल्यासारख्या होत्या. हा
माझे नाव कल्याणी शत्रुघ्न पारदे.
कुठं आले?
येथे
अच्छा मंगरूळचेच आहेत तुम्ही. हा
वन बाटली टू गिलास
नको नको वहिनी नको, काही सुद्धा नको, बॉटल नको, ग्लास नको. हा ना नाही खरंच नको ताई, मी तसलं काय सुद्धा मला शपथ बघा ह्याची ह्याची मी असल्या ते बघा त्यांचं वाटोळ होत होती माझ्या, मी घेत नाही तर उगाच काय नको नाही, दुसरं काय ते एक कप दुसरी बशी असं म्हणलं तरी चालेल, ते बाटली नको आहे ना म्हणजे बरोबर आहे का नाही?
बरोबर.
चांगलं शिकायला पाहिजे. समाधान तुझी नाही शपथ घेत. हा चार जणीचं वाटलं होईल तुझ्यामुळे. हा बरं असू दे, एक बाटली काय होतं घ्या, टेन्शनच घेतलंय तुम्ही. हा एक बाटली,
वन बाटली टू गिलास सम्राट मेरे खसरा.
क्या बात आहे, छान उखाणा. वहिनीसाठी टाळ्या वाजवा, बिचाऱ्याने चांगला उखाणा घेतला. काय अडचण काय टेन्शन नाही ना? हा
माझं नाव प्रमिला जयसिंग पारदे, मी मंगळूरवरून आले.
तुम्ही मंगळूर मधून नाही आले, इथनंच आले तर मंगळूर इथंच आहे की.
बसू नको. हा,
सर्व दागिन्यात श्रेष्ठ आहेत काळीमणी, जयसिंगचं नाव घेते माझ्या कुंकवाचे धनी.
हा, बर, काय नाव तुमचं?
निशा राहुल जेटीखोर.
बरं, हे ह्यांना ओळखतं का? बरं, आडनाव तर सेम. कुठल्या गावचे तुम्ही? अच्छा, तुम्ही मंगरूळचेच आहेत. ते तिकडचे आहेत, ते तिकडचे आहेत. हा,
रुसलेला राधेला कृष्ण म्हणतो हास.
राधा का रुसली? बरं, रुसली. हा,
रुसलेल्या राधेला कृष्ण म्हणतो हास. राहुल रावांचं नाव घेते तुमच्या सगळ्यांसाठी खास.
वा, धन्यवाद. या इथून फक्त पडसाल बरं. हा,
माझं नाव मेघाराणी इंद्रजित हजारे, मी मंगरूळची.
बरं, चांगली गोष्ट आहे. बरं, पुढे.
पंढरपुरात विठू माऊली, शिर्डीमध्ये साई. इंद्रजितांचं नाव घेते महेंद्र वीरेंद्रची आई.
वा, येस, पुढे.
वर्षा अमर सावंत.
वर्षा ताई तुम्ही बसता माऊली, काय जागा कमी आहे, पडले तर चांगलं नाही वाटायचं. हा,
सांगितलं की
काय सांगितलं?
नाव सांगितलं.
उखाणा.
छत्रपती शिवाजी महाराजांनी जिंकले किल्ले, शक्तीने नाही पण युक्तीने. अमररावांचं नाव घेते प्रेमाने नाही पण भक्तीने.
One two three four.